काय तर स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. आणि नवरीची मम्मी म्हणजे माझी मावशी. बघाय दोघे कशा हिरव्या हिरव्या झाल्या. तर तर बघा आता काय बोलत थोडस का आमच्या ब्लॉग मध्ये बी.
काय नाही, आता लग्नाची तयारी चालली मस्त अशी. आणि दिव्याना इतक्या लवकर आले ना हळदीच्या टायमिंगला, मला वाटलं नव्हतं की इतक्या लवकर येशील म्हणून. खरंच इतक्या लांब ना अजून, कारण आम्हाला यायला उशीर झाला ना त्याच्यामुळं.
मला तर वाटलं होतं हळदी. हा नाही, आम्हाला तर वाटलं हळदी झाली असेल.
तर आता साखरपुडा झालेला आहे आणि आता हळदीचा कार्यक्रम चालू करायचा आहे. तर गावकरी मंडळी पण सगळे आलेले आहेत, वरात पण सगळे आलेले आहेत.
हा हा सगळं आले.
आणि आता लय वाजायला लागले, त्याच्यामुळे आता आम्ही बघतोय सामान आणलेलं बघतोय कसं कसं आहे ते. ती माझा मोबाईल उडवते या.
हाय,
नाही राहू दे, असं पोरांना सोमाकडे नाही तर बांधकडं असं.
तिकडं आणलंय सामान सगळं सामान. हा हा
वैष्णवीने जपून ठेवलंय.
भारी आलंय ही, लय भारी आहे. हा, किती दिवसात आलाय रे? ऐकायला चांगलं असणार. गाण्याचा आवाज येतोय ना. जाऊ दे. मम्मी पूजा मामी बसल्या तिकडं. पिवड्या पिवड्या, तू रडते? कॅमेराला बघून तर जास्तच रडते. आता होताना कुठं गेली वहिनी? आता का बोला ना का? मामीला फोन करायला लावलेला ना तू? होय, चालू करतो का काय? आता नाही बोलायचं, आता नाही बोलायचं. आजी बरं आहे का तुमचं? कधी आला? आता आला होय. बर बर. तिकडून मामा आलं. हाय हाय मामा.
Hello, how are you?
बघू मेहंदी किती रंगली.
बिंदास दिव्या.
आवा मेहंदी बघू द्या की. चांगली रंगली, चांगली रंगली. हाय हाय.
इकडं पण रंगले.
हा कृष्णा मला म्हणतोय कधी येणार आहे, कधी येणार आहे, बोला ना बी.
कसे आहे तुम्ही? कुठे?
हा
लगेच चला.
चला. तू तुला हळद नाही लावली, आजीला बी नाही लावली. आता आता कसं व्हायचं? ओय ओय रडते ना का? माझे केस गुंततात का पण?
वाजीव दादा.
अयो
आयो,
अरे सगळा मेकअपच खराब केला की वगीचा.
डान्स केला आता.
मला ना. आता बघा आता.
मान्य श्री संजय कोळेकर यांच्याकडून मान्य श्री विश्वनाथ शिंदे यांना पाचशे एक रुपयाचं आगमन झालेलं आहे.
ओय, वहिनीचं लग्न आहे, वहिनीचं वहिनीचं लग्न आहे. लय चिडाला.
चला, पैठणी केलेलं आहे.
दादाचा काय काढतो काय माहिती, नुसतं हाताचं काय.
आमच्या प्रियंका मामी इकडे लय भारी दिसतात. अहो मामी लय रडत होती अगोदर मागाशी. रडते लागली. चांगलं दिसत मामी. अहो कुठं चालला तुम्ही? इकडे या, इकडे या. ए, लय दिवसात भेटले बघा आम्हाला. काय चाललंय? हो, अक्कल लागली मला माहिती का? तुम्ही आता दिसलाय आम्हाला.
सर्व कल्याण वरदे पराशतनय.
हा हाय की चॅनल आहे, युट्यूबला आहे, इंस्टाला आहे. हा.
फायनली मित्रांनो, आत्ता सध्या मी घरी आले आणि आत्ता वाजले जवळजवळ साडेसात वाजता मी घरी आले आणि सकाळी बी साडेसात वाजता मी निघाले होते आणि आत्ता सध्या साडेसात वाजता पोचले घरी. बघा ते उशीर झाला आहे आणि इतकं अंगण हिन दुखतंय ना, लय दुखतंय अंग बघा.
तर आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे नवीन असताना त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि ही बघा, दादाने मला गिफ्ट दिला ह्याला, प्यारी टेडीला बघा गिफ्ट केलाय. तर जे नवीन असताना त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बाय बाय, गुड नाईट.